आणि manoj jarange, मराठा आंदोलक manoj jarange यांनी चलो दिल्लीचा आता नारा दिलाय. देशभरातील मराठा समाजाचं दिल्लीमध्ये अधिवेशन ते घेणार आहेत. hyderabad gazette, satara gazette अंमलबजावणीनंतर आता हे अधिवेशन पार पडणार आहे. लवकरच या अधिवेशनासाठी तारीख जाहीर होणार आहे. dharashiv मधील hyderabad gazette संदर्भातील बैठकीत manoj jarange पाटलांनी ही घोषणा केली.
काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही. काय एक आम्ही बांधव खूप विखुरलेले राज्य राज्यात. कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी swarajya निर्माण केलं. स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलो पाहिजे. की पायंडा कधी पडणार आहे, कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे. आमचा तो गोतावळा आहे, आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठे हरियाणाला भेटणार आहेत, कडकडून मिठ्या मारणार आहेत, हरियाणावाले महाराष्ट्राला. एक दिवस आपल्या भावंडासाठी, आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला. एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो, मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो.
मंत्री गिरीश